नमस्कार. जानकी आणि ऋषिकेशचा मास्टर प्लॅन यशस्वी झालेला असतो. ऋषिकेशने इन्स्पेक्टर बनून ज्योतिकाला चांगलंच फसवलेलं असतं. जानकीने ज्योतिकाकडून सगळं सत्य वधवून घेतलेलं असतं. ऋषिकेशने ज्योतिकाच्या सणसणीत कानाखाली मारत तुला हे कोणी करायला सांगितलं हा जाब विचारलेला असतो. पण ज्योतिका मात्र काहीच बोलायला तयार नसते. तिचं तोंड बंद म्हणजे बंदच असतं. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, तोंडातून शब्द काढ, किती वेळ तोंड गप्प ठेवणार आहेस? आता जर का तोंडातून शब्द काढला नाहीस ना तर पोलीस स्टेशनमध्ये थर्ड डिग्री देण्यात येईल आणि तेव्हा मात्र तुझं तोंड कायमचं बंद होईल. तेव्हा मात्र ज्योतिका म्हणते, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, मला माफ करा, माझं चुकलं, खरंच सांगते, मला माफ करा, मला पैशाची गरज होती. अहो मी प्रेग्नेंट वगैरे काही नाही, मला खरं तर त्या ऐश्वर्या मॅडमनी हे सर्व नाटक करायला सांगितलं होतं, म्हणून तर मी हे नाटक करत होते. प्लीज प्लीज तुम्ही मला माफ करा आणि मला सोडून द्या. तेव्हा मात्र ऐश्वर्याचं नाव ऐकताच जानकी आणि ऋषिकेशच्या पायाखालची जमीनच सरक. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, बघितलंस? त्यावेळेला लगेच तो ज्योतिकाला म्हणतो, हे बघ तुला मी सोडेन, पण हे सर्व तू घरच्यांच्या समोर येऊन बोलायचं आणि जर का नाही बोललीस तर तुला पोलिसांच्या ताब्यात देईन. तेव्हा लगेच जानकी ज्योतिकाला म्हणते, का गैरसमज झाला होता ना, नवरा आहे तो माझा. हे ऐकून मात्र ज्योतिका चांगलीच हादरते. त्यावेळेला जानकी सटासट ज्योतिकाच्या कानाखाली मारत म्हणते, लाज नाही वाटत? अरे एखाद्याच्या भावनांशी कसे काय खेळू शकता तुम्ही? आमच्या शर्वरीताईंनी किती तुमच्यावरती विश्वास ठेवला होता, पण तुम्ही तर त्यांचा विश्वासघात करत होतात. अगं जरा तरी विचारायचंस ना. आणि खरं सांगायचं तर स्त्री आहेस ना, तरीसुद्धा दुसऱ्या स्त्रीबद्दल असा विचार करताना लाज नाही वाटत? तेव्हा मात्र ज्योतिकाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर इकडे ऐश्वर्या खूपच खुश असते. ऐश्वर्या म्हणत असते, आता त्या शर्वरीची चोरोटी भरतील आणि चोरोटीच्या दिवशी मी चांगलंच सगळ्यांसमोर सत्य आणेन आणि या जानकीला तोंड घशी पाडेन. जानकीने सर्वांना फसवलं, जानकी खोटारडी आहे हे सर्वांसमोर सिद्ध करेन. तेवढ्यात मात्र ऋषिकेश मोठमोठ्यानी तावातावानी, ऐश्वर्या खाली ये, नाहीतर तुझी काय अवस्था करेन ना तुलाच कळणार नाही. तेव्हा ऐश्वर्या घाबरते आणि ती स्वतःशीच बोलते, हा ऋषिकेश मला का हाक मारतोय? असं काय झालं एवढं की या ऋषिकेशला चिडायला झालंय? मला बघावं लागेल खाली. आणि खरोखर ऐश्वर्या खाली आलेली असते. त्यावेळेला सारंग मोठ्याने बोलतो, काय झालंय काय दादा, एवढ्या मोठमोठ्याने का ओरडतोयस?
तेव्हा लगेच ऋषिकेश मोठ्याने बोलतो, तू गप्पा बस बायकोचा बैल. आता तरी बहिणीवरती प्रेम असेल ना तर स्वतःच्या बायकोच्या दे 2-3 कानाखाली लावून, नाहीतर बायकोचा बैल असशील ना तर बायकोच्या पदरामागे जाऊन लप, तेवढंच तुला जमेल. तेव्हा लगेच सारंग बोलतो, दादा प्लीज, तू काय बोलतोयस कळतंय का तुला? त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, मी बरोबरच बोलतोय. खरं तर काही गोष्टी तुला कळत नाहीयेत सारंग, तू काय वागतोयस काय नाही तुला समजतंय का सारंग? अरे जरा माणसाने नीट विचार करून वागला पाहिजे, पण तुला मात्र कुठे समजणार, तू खोटारडा म्हणजे खोटारडाच राहणार. तेव्हा सारंगला चांगलाच धक्का बसलेला असतो. सारंगला काय करावं तेच कळत नाही. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे, माझा अपमान करायची गरज नाही. खरं सांगायचं तर तुम्ही माझा अपमान का करताय? मी जे काही केलं ते योग्यच केलं, कळत नाही का दादा? अरे पण मी असं काय केलंय ते तरी सांगशील? तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, ए ज्योतिका ये. तेव्हा लगेच ज्योतिका आतमध्ये आलेली असते. तेव्हा मात्र ऐश्वर्याचे धाबेच दणाणलेले असतात. ऐश्वर्याला काय बोलावं तेच समजत नसतं. ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या म्हणते, कोण आहे ही? तेव्हा लगेच जानकी बोलते, ओ रिअली, ओळखत नाहीस तू तिला? बापरे, खरंच ऐश्वर्या मानलं पाहिजे तुला. एखाद्यांच्या भावनांशी किती खेळायचं याला सुद्धा मर्यादा आहे. आणि खरंच मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतोय ऐश्वर्या, जरा तरी सुधार, कारण तुझं वागणं खूपच चुकीचं होत चाललंय. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अरे कुणीतरी मला तरी सांगा रे काय झालंय ते. अरे असं का करताय तुम्ही? प्लीज जानकी नक्की सांग काय झालंय. त्यावेळेला लगेच जानकी सर्व काही सांगते. तेव्हा मात्र सगळ्यांना खूपच धक्का बसलेला असतो. त्यावेळेला ज्योतिका स्वतःच्या तोंडाने कबूल करते की हे मला सगळं ऐश्वर्याने करायला सांगितलं होतं. तेव्हा मात्र सुमित्रा ऐश्वर्याच्या जवळ जाते आणि ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली मारते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या खरं सांगायचं तर घराला लागलेली कीड आहेसच, पण तुझ्यासारख्या मुलीला खरंच कसं शिकवावं कसं हँडल करावं तेच कळत नाही. अगं का तू आमच्या घरावरती एवढी संकट आणतेस? तुला काय मिळतंय संकट आणून? अगं घरातली सून आहेस तर सुनेप्रमाणे वाग, सुनेची कर्तव्य निभाव पण नाही तुला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं आहे. ऐश्वर्या किती आणि किती दिवस हे सर्व करणार आहेस? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, पुरे, आता तर मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. तेव्हा ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते आणि त्याच वेळेला ऐश्वर्या मोठ्याने बोलते, खरं सांगू का, मला हे सर्व करायचंच होतं, पण मला या जानकीला बदनाम करायचं होतं, बाकी कोणालाही नाही. मला या कुटुंबाला त्रास द्यायचाच नव्हता, पण हे कुटुंब मात्र माझा विचार करतच नाही म्हटल्यावरती मी तरी काय करणार? तेव्हा मात्र ऐश्वर्याचं हे बोलणं ऐकून जानकी बोलते, गप्प बस ऐश्वर्या, अगं आम्ही तुझा विचार करत नाही, तुझा विचार. अगं स्वतःच्या मनाला विचार, आम्ही तुझा विचार करतो की नाही? अगं तू असा विचार तरी कसा काय करू शकतेस? खरंच तुला मानलं पाहिजे ऐश्वर्या. मला तर तुझ्या या वागण्याची कीव येते, कीव. ऐश्वर्या जरा तरी स्वतःला सुधार. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मला सुधारायची गरजच नाही जानकी, सुधारायचं असेल तर तू स्वतःला सुधार. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या आज तू जे काही केलंयस त्याच्यामुळे काय झालंय माहिती आहे का? अगं शर्वरीताईंनी घरात खोटं बोललंय. त्यावेळेला लगेच सारंग मोठ्याने बोलतो, ऐश्वर्या तुमच्या प्रत्येक चुका पाठीशी घालत आलो, पण तुम्ही आज माझ्या बहिणीच्या आयुष्याशी खेळलात, शर्वरीताईच्या आयुष्यात लुडबुड केलीत. आता मात्र मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. का ऐश्वर्या, का तुम्ही असं का वागता? का असं वागून प्रत्येक वेळेला मला तोंड घशी आपटता? तेव्हा लगेच ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे, मला तर आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. खरं सांगायचं तर मला आता एकच गोष्टीचा विचार करायचा आहे, तो म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा सारंग ऐश्वर्याचा हात धरतो आणि ऐश्वर्याला फरफटत घराबाहेर हाकलतो आणि ऐश्वर्याला म्हणतो, चालती पडा, तुमचं तोंडसुद्धा बघायची इच्छा नाही मला. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, पुरे झालं, आता तर मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. ऐश्वर्या सारंगला बोलते, सारंग तुम्ही मला घराबाहेर काढताय मला? तेव्हा सारंग बोलतो, हो मी तुम्हालाच घराबाहेर काढतोय आणि तुम्ही इथून निघा ऐश्वर्या. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंगने ऐश्वर्याला घराबाहेर काढल्यानंतर ऐश्वर्या निघून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.